अतिशय बारीक नजरेने असं लक्ष ठेवते. खरोखर टिटवीचा राजा कैलास गारमालच्या मैदानात हुलकावणी देताना आपल्या संघासाठी काहीतरी करायचं या हेतूने गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. गारमालचा मूर्ती लहानपण कीर्तिमान असा खेळाडू टिटवीच्या मैदानात. खरोखर फायनलचा सामना चालू आहे. अतिशय शांत असा पब्लिक बसलेला आहे आणि या कुंडलिका नदीच्या शेजारी हा सामना आपल्याला पाहायला मिळतो रोहा तालुक्यामध्ये. झिरो जर्सी पेनलेला हा खेळाडू कैलास पुन्हा एकदा गारमालच्या मैदानात वारंवार चढाई करतोय. आपल्या संघासाठी एक आपल्या संघाची जिम्मेदारी घेऊन आला तो गारमालच्या मैदानात. खरोखर हा हुकमी एक असा मानला जातो या टिटवीच्या संघाकडून. पुन्हा एकदा गारमालचा खेळाडू टिटवीच्या मैदानात छोटीशी हुलकावणी देतोय, पाय मारण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय एकदम शांत असा सामना चाललेला. थर्ड रेड खरोखर सुमित सर तारीफ करत होता हा खेळाडू जतीन, तो हा खेळाडू आणि त्याप्रमाणे एक गुण मिळवला सुद्धा.
नक्की जतीनने पुन्हा एकदा दाखवून दिलाय की ध्यास kabaddi चा मैदानी खेळ खेळतो आम्ही. पोरीच्या मागे कोण पण पळतो, पण kabaddi च्या मागे पळायला छातीमध्ये दम लागतो भाऊ, आणि तो दम दाखवून दिलाय जतीन याने. kabaddi चा ध्यास आहे, हा खेळ मातीचा खेळ आहे मित्रांनो, आणि नक्कीच छातीमध्ये दम सुद्धा असायला लागतोय.
खरोखर जतीन हा खेळाडूचा, तसेच सर मला म्हणतो मला वाटतं या प्रत्येक खेळाडूच्या र-, रक्तामध्ये हा kabaddi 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 लिहिलेला हा
नक्कीच
रक्त सळसळते आणि या क्षणाला आपल्या संघासाठी काही बाजी मारायचे हा कैलास खेळाडू गारमालच्या संघा मैदानात छोटीशी हुलकावणी देतोय. हा हुकमी एक्का मानला जातो हा टिटवी संघाचा एक नंबरची जर्सी घालून. संघर्ष गारमालचा खेळाडू टिटवीच्या मैदानात हुलकावणी देतोय. दोन झिरो अशी लढत चालू आहे, ती पाय मारण्याचा प्रयत्नही करतोय.
अतिशय शांत आणि खरोखर या फायनलला खूप सारे kabaddi रसिक शांत पद्धतीने बघतात. या सामन्याची पुढची बाजू काय असेल, कोण विनर असेल याची वाट बघतात. मनामध्ये थोडी धुकधुक असे. पुन्हा एकदा वारंवार हा खेळाडू दोन नंबरचा जर्सी घालून टिटवीच्या मैदानात इकडून तिकडे, तिकडून इकडे, पुढे पाठी असा प्रयत्न करतो पॉइंट मारण्याचा आणि आपल्या संघाची बाजी घेऊन प्रयत्न करतो आणि मला वाटतं पाय मारण्याचाही प्रयत्न केला. थर्ड रेड जतीन पुन्हा एकदा आणि मला वाटतं संघर्ष गारमाळ यांनी पहिली चांगली पकड केलेली आहे जतीन याला. खेळ खेळ असतो, खेळामध्ये कधी कुठे काही असतं, कधी पकड होऊ शकते कधी. आणि चांगला प्रयत्न केलेला हा दोन नंबर जर्सी घालून टिटवीच्या मैदानात तीन एक अशी लढत चालू आहे, तीन दोन अशी लढत चालू आहे. FINAL Titvicha raja आणि संघर्ष गारमाळ, नावातच संघर्ष हा शब्द ठेवला आणि खरोखर संघर्ष करून धनगर समाजामध्ये हे आता फायनल मध्ये फायनलचा सामना खेळतायत. पायाची हुलकावणी देतोय गारमाळ संघाचा खेळाडू कैलास, वारंवार करतोय. गारमाळच्या मैदानात एका साईड मधून दुसऱ्या साईडला हुलकावणी देतोय. तेरा नंबर जर्सी घातलेला हा खेळाडू टिटवीच्या मैदानात वारंवार चढाई करतोय, पार मारण्याचा प्रयत्न करतोय, पाठी पुढे येतोय. kabaddi kabaddi अतिशय शांत आता शांत अशी दोन तीन दोन अशी लढत चालू आहे ती. आणि थर्ड रेड पुन्हा एकदा जतीन थर्ड रेड.
हा मुलगा जतीन हा खेळाडू मला वाटतं सोळा वर्षाचा असेल, पंधरा ते सोळा वर्षाचा.
पाठोपाठ दोन वेळा जतीनची पकड या ठिकाणी केली जाते. संघर्ष चालमाल या संघाकडून नक्कीच चांगली कामगिरी
नक्कीच नावातच संघर्ष, संघर्ष गारमाळ.
आणि नक्कीच त्यांनी एक चांगली स्ट्रॅटेजी सुद्धा आखलेली आपल्याला दिसते. जो त्यांनी मगाशी वेळ घेतला होता, तर या संघाविरुद्ध आपल्याला कशी कामगिरी करायची आहे, कोणता रेडर वरती आपला लक्ष असेल, कोणता रेडरवर आपला लक्ष टार्गेट असेल, तो या पकडमधून आपल्याला नक्कीच पाहायला मिळाला आहे.
आणि टिटू या बलाढ्य संघासमोर कसा हा डावपेच लावायचा आणि हा गेम कसा जिंकायचा प्रयत्न करायचा असे मजबूत असा ताळमेळ बसून चार तीन अशी लढत चालू आहे. कैलास मला वाटतं पकडता पकड करण्याचा प्रयत्न गारमाळ संघाचा हुकला आणि पुन्हा एकदा पाच तीन असे पाच ने दोन ने पारडे जड टिटवी संघाचा. गारमाळचा खेळाडू पुन्हा एकदा चांगले हुलकावणी देतोय एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे आणि पुन्हा एकदा पकड करण्याचा प्रयत्न आणि कैलास वारंवार चढाई करतोय गारमाळच्या मैदानात, चांगली हुली देतोय. पाच चार अशी लढत चालू आहे. खरोखर kabaddi रसिकांना जसा पहा सामना पाहायला पाहिजे तसा हा सामनाही पाहायला मिळतोय. कधी संघर्ष गारमाळचं पारडं जड तर कधी टिटवीचा राजाचंही पारडं जड असा सामना. आता एक गुणाच्या आघाडी असलेला टिटवीचा राजा संघ
कॅमेरा जाऊन दे रे सगळ्या स्टोऱ्या.
अतिशय शांत अशा पद्धतीने हा चालू सामना आहे. पंच पुन्हा एकदा जतीन संघर्ष गारमाळचा, पुन्हा एकदा टॅकल. खरोखर ट्रिपल सेवन हा जर्सी घातलेला हा खेळाडू, तोही मला वाटतं जतीनच्याच वयाचा असेल. दोन्ही खेळाडू लहान, मूर्ती लहान पण कीर्तिमान असे. पाच पाच अशी लढत.
नक्कीच सामना बरोबरीत सुरू आहे. दोन्हीही समसमान संघ आहे, बलाढ्य संघ आहेत. अंतिम फेरीची लढत आहे. मानाच्या स्पर्धेमध्ये दोन्ही संघाच्या कर्णधाराचं एक स्वप्न असेल की ही स्पर्धा आम्ही जिंकावी, परंतु त्याच्यासाठी नक्कीच तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, चांगला खेळ सुद्धा करून दाखवावा लागेल. सहा पाच. पुन्हा एकदा टिटवीचा राजा एक छोटीशी आघाडी अंतिम फेरीमध्ये सुद्धा सुरुवातीला घेताना आपल्याला दिसतोय. जतीन सारखा एक नक्कीच चांगला रेडर या संघाकडे आहे, परंतु संघर्ष चालमाळ गारमाळ या संघाने सुद्धा उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये शेवटच्या क्षणी होत्याचा नव्हता करून टाकला होता. मित्रांनो, kabaddi हा सुद्धा एक असा खेळ आहे, कधी राजाचा रंक आणि रंकाचा राव होईल याचा नेम नसतो. तसंच चित्र मगाशी आपल्याला मागील सामन्यामध्ये सुद्धा एक त्याचा जिता जागता उदाहरण बघायला मिळालं होतं. मध्यंतराला आपण पाहतोय पाच सहा. टिटवीचा राजा कडे सहा गुण आहेत, तर संघर्ष गारमाळ हा संघ, खालापूर तालुक्यातील हा संघ मित्रांनो आपल्याला पाच या गुणावरती मात्र मात्र त्यांना समाधान मानावं लागले. एक गुणाची नक्कीच आघाडी आहे टिटवीचा राजा या संघाकडे. ही आघाडी टिटवीचा राजा संघ मित्रांनो कायम ठेवतो का? आघाडी कायम ठेवली तर नक्कीच या स्पर्धेचा मानकरी होईल, विजेता संघ होईल टिटवीचा राजा संघ. आणि नक्कीच काही उलटफेर किंवा एखादा ध्येय निश्चित केला संघर्ष चालमाल संघाने, गारमाळ संघाने, तर तो सुद्धा एक उलटफेर करू शकतो, कारण त्यांच्याकडे सुद्धा ती ताकद आहे, ती प्रतिभा आहे, ती गुणवत्ता नक्कीच या खेळाडूंमध्ये आहे.
दादा.
पावलांची वजाबाकी आपल्याला पाहायला मिळते. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्याकडे. वन पॉइंट, बोनस पॉइंट मला वाटते. क्या बात आहे. खोलवर चढाई नक्कीच पाहायला मिळाले. पुन्हा एकदा आपल्याला बरोबरीमध्ये हा सामना दिसतोय. समीकरण बनतात आणि बिघडतात. घडामोडी नक्कीच या सामन्यामध्ये पाहायला मिळते आणि शेवटपर्यंत ही घडामोडी नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. हा इथे एक गुण, आणखीन दोन गुण मिळत आहेत, दोन गुण मिळत आहेत. दोन खेळाडूंना बाद केलंय आणि दोनची आघाडी पुन्हा एकदा टिटवीचा राजा या संघाकडे आपल्याला दिसून येत आहे. इथे इथे काय घडेल, काय घडलंय? आम्ही सुद्धा पंचांच्या इशाऱ्याची वाट पाहतोय. चढाई बहादर मात्र बाद झालाय. नऊ आणि सहा असे समीकरण सध्याच्या घडीला आपल्याला अंक तालिकेमध्ये डिस्प्लेवरती दिसतंय. संघर्ष, तुम्हाला नक्कीच संघर्ष करावा लागेल. मोठा माणूस होण्यासाठी संघर्षमय जीवन जगावं लागतो आणि मोठा मन सुद्धा बाळगावा लागतो. जो संघर्ष से परिचित नहीं होता, इतिहास गवाह है, वो कभी चर्चित नहीं होता. तो जीवन में अप्स एंड डाउन्स आते रहते हैं. आप उसको किस तरह से ट्रीट करते हैं, किस तरह से प्रकार से हैंडल करते हैं, ये मैटर करता है. दोन विरुद्ध एक अशी लढत. आणखीन एक गुण जतीनने मिळवलाय. आता मात्र सात आणि दहा, तीन गुणांची आघाडी पुन्हा एकदा टिटवीचा राजा अ संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसामध्ये नक्कीच टिटवीचा राजा संघाने उल्लेखनीय अशी कामगिरी केली, हे सुद्धा आपण नाकारू शकत नाही. प्रत्येक सामन्यामध्ये आम्ही सुरुवातीपासून पाहिलंय, टिटवीचा राजा संघ सुरुवातीपासूनच आघाडीवर कायम राहिलाय आणि या सामन्यामध्ये सुद्धा आघाडी वाढत चाललेली आहे.
सुरुवातीला बरोबरीमध्ये खेळत होते, परंतु आता मात्र जशी जशी स्पर्धा नक्कीच सांगता होईल, या स्पर्धेची संपन्न होईल, तशी तशी आघाडी आपल्याला वाढताना सुद्धा टिटवीच्या राजा संघाकडे दिसते. चार गुणांची आघाडी असेल. नऊ तेरा, नऊ चौदा, पुन्हा पाचची आघाडी टिटवीच्या संघाच्या बाजूने, टिटवीचा राजा असंघाच्या बाजूने आपल्याला दिसते. आता नक्कीच संघर्ष Garmal या संघाला एक दृढ निश्चय करावा लागेल. जीतेंगे हम ये वादा करो, कोशिश हमेशा ज्यादा करो, किस्मत भी रूठे पर हिम्मत न टूटे, मजबूत इतना अपना इरादा करो. तो इरादा मजबूत होना चाहिए, आपका आत्मविश्वास, इच्छा शक्ति होनी चाहिए, तब जाके आप कुछ भी उलटफेर कर सकते हैं. फिर से एक मरतबा अच्छी पकड़, बहुत ही बेहतरीन खेल आज टिटवी का राजा असंघ के द्वारा हमने kabaddi के इस भव्य दिव्य स्पर्धे में देखा है. जतीन पुन्हा एकदा सज्ज झालाय चढाईसाठी. नऊ पंधरा, सहाची आघाडी टिटवीचा राजा संघाच्या बाजूने आपल्याला दिसते आणि ती आघाडी मात्र त्यांनी कायम ठेवली. पुन्हा एकदा या सामन्यामध्ये आपल्याला उलटफेर पाहायला मिळेल का? कारण मागच्या सामन्यामध्ये कर्जत विरुद्ध संघर्ष या संघाने संघर्षमय कामगिरी करून आणि शेवटच्या क्षणी मात्र आपला संघाला विजय मिळवलं होतं. तसंच पुन्हा एकदा या सामन्यामध्ये चित्र आपल्याला पाहायला मिळतील का, किंवा मग टिटवीचा राजा असंघ या स्पर्धेमध्ये आपला विजयाचा प्रवास कायम ठेवेल? काय घडलंय? पंचांचा इशारा, चढाई बहादर नक्कीच या ठिकाणी बाद झालाय. सतरा नऊ, आघाडी पुन्हा एकदा वाढत चाललेली आहे.
अद्भुत अशी कामगिरी या स्पर्धेमध्ये आपण टिटवीचा राजा अ संघाकडून पाहिलेली आहे. कारण प्रत्येक सामन्यामध्ये अगदी सुरुवातीपासून आपण बघत आलोय की टिटवीचा राजा अ संघ मित्रांनो अगदी या स्पर्धेमध्ये आपला एक चांगला यश मिळवण्यासाठी सज्ज आहे. या चषकावरती नाव कोरण्यासाठी सज्ज आहे. नऊ आणि सतरा. कोशिश करनी चाहिए. वो कहते हैं ना कि बिना कुछ किए जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जिसमें उबाल हो ऐसा खून चाहिए, जीत की खातिर एक जुनून चाहिए. ये आसमान भी आ जाएगा जमीन पर, बस आपके इरादों में जीत की गूंज चाहिए. इरादे मजबूत होने चाहिए. आणखीन एक चांगली पकड. नऊ अठरा. डबलची आघाडी या ठिकाणी टिटवीचा राजा अ संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. नऊ अठरा. Third red. स्वतःच्या मेहनतीवरी इतका विश्वास असावा की झेप थोडीशी लेट घेईन परंतु ठेट घेईन. Third raid do or die. एकोणीस, नऊ एकोणीस,
आता झाली फायनल. फायनल झाली यांची फक्त.
नऊ एकोणीस.
नक्कीच रसिक सुद्धा आपल्या घराकडे जात असताना, कारण आता त्यांना सुद्धा माहित आहे की आता मात्र ही पिछाडी संघर्ष हा संघ भरून काढू शकत नाही आहे. kabaddi अनिश्चिततेचा खेळ आहे. नऊ एकोणीस. अशा तऱ्हेने मित्रांनो जल्लोष साजरा केलाय आणि आजच्या विजयाचा मानकरी, या भव्य दिव्य kabaddi स्पर्धेचा मानकरी विजेता ठरलाय मित्रांनो Titvicha raja संघ. नक्कीच तुमचा खूप खूप तुम्हाला अभिनंदन, शुभेच्छा.